नमस्कार, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण नोव्हेंबर महिन्यामधील जे महत्त्वाचे दिन विशेष आहेत त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, चार नोव्हेंबरला युनेस्को दिन साजरा केला जातो. पाच नोव्हेंबरला रंगभूमी दिन साजरा केला जातो. आता हा जो रंगभूमी दिन आहे ना, तो विष्णुदास भावे यांची जी जयंती असते पाच नोव्हेंबरला, त्या म्हणून रंगभूमी दिन त्या दिवशी साजरा केला जातो. त्याच्यानंतर सात नोव्हेंबरला विद्यार्थी दिन साजरा होतो. अकरा नोव्हेंबरला राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जातो. भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्मदिवस अकरा नोव्हेंबर हा राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, पाच सप्टेंबर हा राष्ट्रीय शिक्षक दिन आहे. राष्ट्रीय शिक्षक दिन वेगळं आणि राष्ट्रीय शिक्षण दिन वेगळं. पाच सप्टेंबरला जो राष्ट्रीय शिक्षक दिन आहे तो सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. आणि अठरा नोव्हेंबरला जो राष्ट्रीय शिक्षण दिन आहे तो मौलाना अबुल कलाम आझाद, जे भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते, त्यांचा जन्म म्हणजे जन्मदिवस साजरा केला जातो. त्याच्यानंतर बारा नोव्हेंबरला राष्ट्रीय पक्षी दिन असतो आणि त्या दिवशी राष्ट्रीय पक्षी दिन का साजरा केला जातो, तर सुप्रसिद्ध असे जे पक्षी तज्ज्ञ होते सलीम अली यांचा जन्मदिवस हा बारा नोव्हेंबरचा आहे, म्हणून त्यांचा जन्मदिवस दरवर्षी राष्ट्रीय पक्षी दिन साजरा होतो. आता बऱ्याच ठिकाणी ना पाच जानेवारी हा दिवससुद्धा राष्ट्रीय पक्षी दिन म्हणून साजरा केला जातो असा उल्लेख आहे. चौदा नोव्हेंबरला बाल दिन असतो. आता याच्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती ही चौदा नोव्हेंबरला असते, म्हणून चौदा नोव्हेंबरला काय आहे, बाल दिन आहे. त्याच्या पुढे पहा, चौदा नोव्हेंबरलाच परत जागतिक मधुमेह दिनसुद्धा असतो. जगामध्ये सर्वात जास्त डायबिटीजचे पेशंट किंवा मधुमेह रुग्ण हे भारतामध्ये आहेत, तर चौदा नोव्हेंबरला जागतिक मधुमेह दिन असतो, डायबिटीज डे असं म्हणतात इंग्लिशमध्ये. एकोणीस नोव्हेंबरला आंतरराष्ट्रीय पुरुष दिन असतो आणि सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन असतो, कारण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या तारखेला भारत म्हणजे भारतीय राज्यघटनेचा स्वीकार करण्यात आला स्वीकार करण्यात आला म्हणत आहे बरं का. घटना समितीने भारतीय राज्यघटनेचा स्वीकार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला केला, म्हणून संवि दरवर्षी सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन साजरा केला जातो. आणि संविधानाची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी झाली, म्हणून सव्वीस जानेवारी हा दिन प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. थांबूयात, धन्यवाद.